पाठीवर वार करणाऱ्या मित्रापेक्षा छातीवर वार करणारा शत्रू बरा. खोट्या मित्रापेक्षा खरा शत्रू केव्हाही चांगला. जर आपल्या अनुपस्थितीने कोणाला फरक पडत नाही तर प्रथमतः आपली उपस्थिती देखील त्यांच्यासाठी महत्त्वाची नव्हती. परिश्रमाने जे कमावतो तीच आपली संपत्ती, इतरांना लुबाडून जे कमावतो ती नाही. प्रत्येक प्राणीमात्रावर सतत दया दाखवा आणि एक दिवस तुम्हाला कळेल की तुम्ही आधीपासूनच स्वर्गात आहात. जेव्हा सर्व काही आपल्या विरोधात जात आहे असे दिसते तेव्हा लक्षात ठेवा की विमान वाऱ्याविरुद्ध उडतं. तुमचं जेवण तुम्ही औषध समजून घ्या, नाहीतर औषधच तुम्हाला जेवण म्हणून घ्यावं लागेल. ज्यांनी तुमच्या चुका काढायचे ठरवले आहे त्यांच्यासमोर स्वतःला सिद्ध करून देण्यात काही अर्थ नाही, कारण ते तुमच्या चांगल्या कामात पण चूकच शोधतील. जोवर तुम्ही जिवंत आहात तोवर विद्यार्थी होऊन शिकत राहा. आपण कोण आहात आणि आपल्याला कोण व्हायचे आहे यामधील फरक हा की आपण काय करतोय. स्वतःवर विश्वास ठेवा, जग आपोआप तुमच्या पायाशी येईल. लोखंडाने जरी सोन्याचे कितीही तुकडे केले तरी सोन्याची किंमत कमी होत नाही. इतर आपल्याशी कसे बोलतात त्यापेक्षा आपण स्वतःशी कशा पद्धतीने बोलतो ते महत्त्वाचे आहे. तुम्हाला वेगात चालायचं असेल तर एकटं चाला, पण दूरवर चालत जावे लागणार असेल तर एक मात्र चाला. स्वतःची तुलना इतरांशी करत स्वतःचा अपमान करू नका. ह्या ब्रह्मांडात तुम्ही अतुलनीय आहात हे विसरू नका. आयुष्यभर संघर्ष करण्यात, दुःख व संकटाशी मुकाबला करण्यातच कर्तव्यावरील निष्ठा समावलेली असते. यश अपयश हा निव्वळ योगायोग असतो. जगातील प्रत्येक मोठ्या घडामोडीचं कारण एकच, अपमान. आपला आनंद एखाद्या व्यक्ती, वस्तू किंवा व्यवसायात सापडू शकत नाही, तो आपल्याकडेच असतो. स्वतःबद्दल न करता बदल पाहण्याची अपेक्षा करू नका. प्रत्येक क्षण ही नवी सुरुवात असते आणि सुरुवात नेहमी सकारात्मक विचार करूनच घ्यावी. आपल्या सुखाची, श्रीमंतीची व आयुष्याची व्याख्या आपणच बनवायची. वेगवेगळ्या रूपात असली किंवा तिला कितीही चांगली नावे दिलीत तरी गुलामगिरी ही भयानकच असते. तारे अंधारातच चमकताना दिसतात. अंधार वाढत असेल तर घाबरू नका, समजून जा आता चमकायची वेळ आली आहे. जे हक्काचे आहे ते मिळवण्यासाठी लढावे लागले तरी लढा आणि मिळवा, पण जर हक्क नाही ते स्वीकारू नका. स्वतःसाठी जो विचार कराल तोच दुसऱ्यांसाठीही करा.